मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कल्याण ज्वेलर्सच्या शेअर्सची किंमत का वाढत आहे. ज्याप्रमाणे वादळे आकाशावर कायमचे ताबा मिळवत नाहीत, त्याचप्रमाणे व्यवसायातील वाईट काळही कायमचा राहत नाही. विशेषतः जेव्हा एखादी कंपनी शांतपणे पडद्यामागे काम करत असते आणि पुन्हा मजबूत होण्यासाठी प्रयत्न करत असते. कल्याण ज्वेलर्ससाठी ही गोष्ट खरी ठरली आहे. एकेकाळी दागिन्यांच्या क्षेत्रात संघर्ष संघर्ष करणारा म्हणून पाहिले जाणारे कल्याण ज्वेलर्स आता हळूहळू स्थिरपणे आपली चमक पुन्हा वाढवत आहे. मोठ्या प्रमाणात किरकोळ विक्री उपस्थिती, प्रादेशिक ब्रँड धोरण आणि सेलिब्रिटींकडून मोहिमांसाठी ओळखले जाणारे कल्याण ज्वेलर्स हे भारतातील सर्वात मोठ्या मान्य सर्वात मान्यताप्राप्त दागिन्यांच्या किरकोळ विक्री साखळीपैकी एक आहे. कंपनी टियर टू आणि टियर थ्री शहरांमधील पारंपरिक खरेदीदारांना आणि महानगरामधील महत्त्वाकांक्षी सहस्रावधींना सेवा देते. पण काही काळापूर्वी चित्र तसे नव्हते. गेल्या सहा महिन्यात कंपनीच्या शेअर्समध्ये झपाट्याने घट होत झपाट्याने किमती झपाट्याने घसरण झाली. कंपनीचा शेअर्स जवळजवळ तीस टक्क्याप्रमा तीस टक्क्यापेक्षा जास्त खाली आला. ही घसरण मुख्यतः घट घटलेली मार्जिन आणि सोन्याच्या उच्च किमतीमुळे मागणी कमी होत असल्याच्या चिंतेमुळे झाली. तथापि आता परिस्थिती उलटत आहे. कल्याण ज्वेलर्सच्या शेअर्सच्या किमतीत बदल झाला आहे आणि सध्या तो तेजीत आहे. गेल्या एकाच महिन्यात कंपनीच्या शेअर्स प्राईसमध्ये सोळा टक्के वाढ झाली आणि गेल्या पाचच दिवसात बारा टक्क्यापर्यंत वाढ झाली आहे. तर काय बदलले आहे, ही वाढ अचानक कशामुळे झाली आहे, तर ते जाणून घेऊ. एक न्यूज आर्टिकल आहे कंपनीच्या बाबतीत, ते ते बघून घेऊ. सगळ्यात पहिलं कारण असू शकतं मागणीचा मजबूत अंदाज. भारतात सोन्याच्या दागिन्यांची मागणी अजूनही कायम आहे, कारण की लग्न, सण, सांस्कृतिक परंपरा वर्षभर स्थिर खरेदी सुनिश्चित करतात. सोन्याच्या किमती वाढल्या तरी खोल त्याच्या खोलवर रुजलेल्या भावनिक आणि सांस्कृतिक मूल्यामुळे मागणी कायम राहते. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की ही सातत्यपूर्ण मागणी भविष्यातील वाढीसाठी एक मजबूत पाया तयार करते. गेल्या काही वर्षात अधिकाधिक ग्राहक स्थानिक ज्वेलर्सकडून विश्वासार्ह रिटेल साखळ्यांकडे वळत आहेत. संघटित खेळाडूकडे होणारे स्थलांतर कल्याण ज्वेलर्ससारख्या ब्रँडना त्यांची उपस्थिती आणि ग्राहक आधार वाढविण्यास मदत करते. या ट्रेंडचा फायदा घेण्यासाठी कंपनी चांगल्या स्थितीत आहे. तिचे विस्तृत नेटवर्क, मजबूत ब्रँड आणि भारतीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये वाढती पोहोच आहे. उद्योग तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की दागिने क्षेत्रातील क्षेत्रासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन सकारात्मक आहे. दुसरं कारण तळाशी मासेमारी म्हणजे कल्याण ज्वेलर्सच्या शेअर्सच्या किमतीत गेल्या काही महिन्यांपासून दबावाखाली होत्या. गेल्या सहा महिन्यात मार्जिनची चिंता आणि कमकुवत बाजारभावामुळे कंपनीच्या शेअरमध्ये तीस टक्क्यापेक्षा जास्त घसरण झाली. या घसरणीमुळे शेअर अशा पातळीवर पोहोचला की गुंतवणूकदारांना ते आकर्षक वाटले. जेव्हा मूलभूत मजबूत मूलभूतपणे मजबूत शेअर्समध्ये मोठी घसरण होते, तेव्हा काही गुंतवणूकदार ते खरेदीची संधी म्हणून पाहतात.
याच धोरणाला बॉटम फिशिंग असे म्हणतात. यामध्ये कमीत कमी प्राईस असताना शेअर्समध्ये प्रवेश करणे असे म्हटले जाते. त्यामुळे बाउन्स बॅकचा फायदा होईल अशी आशा असते. कल्याण ज्वेलर्सच्या बाबतीत कंपनीचा मजबूत किरकोळ किरकोळ विक्रीच्या उपस्थिती आणि दीर्घकालीन मागणीच्या दृष्टिकोनामुळे गुंतवणूकदारांना पुन्हा स्टॉक जमा करण्यास सुरुवात करण्याचा आत्मविश्वास मिळाला. स्टॉकमध्ये झपाट्याने सुधारणा झाली, परंतु नवीन स्टोअर उघडल्याने आणि स्थिर महसूल वाढीसह व्यवसायाचा विस्तार होत राहिला. खालच्या पातळीवर झालेल्या या नवीन खरेदीमुळे शेअरमध्ये वाढ झाली आहे. अलीकडच्या काळात झालेल्या तेजीमुळे असे दिसून आले की व्यवसायाच्या भावना सुधारल्यामुळे बॉटम फिशिंग स्टॉकच्या पुनर्प्राप्तीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. तीन नंबर, विस्तार पाईपलाईन. म्हणजे कल्याण ज्वेलर्सने येत्या तिमाहीसाठी विस्तार योजना आखल्या आहेत. कंपनी आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये एकशे सत्तर नवीन शोरूम उघडण्यास सज्ज आहे. यामध्ये कल्याण ब्रँड अंतर्गत नव्वद आउटलेट आणि त्यांच्या डिजिटल फर्स्ट ब्रँड क कॅन्डेअरसाठी ऐंशी स्टोअर्सचा समावेश आहे. या जलद विस्तारातून कंपनीचा मागणीवरील विश्वास आणि मेट्रो, बिगर मेट्रो बाजारपेठांमध्ये किरकोळ विक्रीचा विस्तार मजबूत करण्याच्या तिच्या धोरणाचे प्रतिबिंब पडते. हा ब्रँड आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपली उपस्थिती वाढवत आहे. कंपनीचे अमेरिकेत पहिले शोरूम आधीच सुरू झाले आहे. गुंतवणूकदार याकडे लक्ष देत आहे. कंपनीच्या महत्त्वाकांक्षी विस्तारामुळे भविष्यातील महसूल वाढीला पाठिंबा मिळेल या विश्वासामुळे शेअर्सच्या किमतीत वाढ झाली आहे. कंपनीची स्पष्ट अंमलबजावणी आणि स्थिर स्टोअर रोलआउट्समुळे तिच्या शेअरच्या किमतीत अलीकडच्या काळात झालेल्या वाढीस हातभार लागत आहे. पण पुढे काय? कल्याण ज्वेलर्स नफा वाढवण्यावर आणि आर्थिक स्थिती मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करत आहे. कंपनीने आधीच नफ्यात वाढ दाखवली आहे, ज्याला जाहिरात खर्चात घट आणि कर्मचाऱ्यांच्या खर्चावर चांगले नियंत्रण यामुळे पाठिंबा मिळाला आहे. पुढे जाऊन निश्चित खर्च वाढविण्यासाठी आणि ऑपरेटिंग कार्यक्षमता वाढवण्यासाठी तिच्या मोठ्या स्टोअर नेटवर्कचा वापर करून यावर भर देण्याचे उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे कर्ज कपात करणे हे देखील एक प्राधान्य आहे. गेल्या अठरा महिन्यात कल्याण ज्वेलर्सने त्यांचे कर्ज चार पॉईंट पाच अब्ज रुपयांनी कमी केले आहे. चौथ्या तिमाहीत अतिरिक्त एक पॉईंट अब्ज रुपयांची कपात करण्याचे नियोजन आहे. याच प्रगतीसह कंपनी येत्या तिमाहीत व्याज खर्च कमी करण्यास सज्ज आहे. पुढील टप्प्यात कार्यक्षमतेसह वाढीचे संतुलन साधले जाईल. कंपनी विविध बाजारपेठांमध्ये प्रवेश करत असताना, बॅकएंड सिस्टम मजबूत करत असताना कंपनी स्थिर नफा आणि शिस्तबद्ध आर्थिक व्यवस्थापन राखण्यावर लक्ष केंद्रित करेल. कल्याण ज्वेलर्सच्या शेअरच्या किमतीकडे किमतीने अलीकडे अशी कामगिरी केली आहे.
गेल्या पाच दिवसात कल्याण ज्वेलर्सच्या शेअरच्या किमतीत नऊ टक्के वाढ झालेली आहे. गेल्या महिन्यात सोळा टक्के वाढ झाली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत कं कंपनीच्या शेअरची किंमत तेहतीस टक्के घसरली आहे. गेल्या एका वर्षात तो जवळजवळ वीस टक्के वाढला आहे. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या शेअरने सातशे चौऱ्याण्णव या बावन्न आठवड्यांच्या उच्चांकावर म्हणजे fifty two week high touch करून आला आहे आणि चार जून दोन हजार चोवीस रोजी दोनशे सदतीस या बावन्न फिफ्टी टू वीक लो हा ही एक आकडा होता. म्हणजे बघू शकता मित्रांनो, सहाच महिन्यात कंपनीचे प्राईस ऑलमोस्ट शंभर टक्के ग्रोथ झाली होती. आता कंपनीबद्दल थोडे जाणून घेऊ. कल्याण ज्वेलर्स इंडिया लिमिटेड ही भारतातील सर्वात मोठ्या दागिन्यांपैकी एक कंपनी आहे. ही कंपनी सोरे सोने, हिरे, प्लॅटिनम आणि चांदी चांदीच्या दागिन्यांच्या उत्पादनांची किरकोळ विक्री करते. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये केरळमधील थ्रिशूर येथे कं दागिन्यांच्या किरकोळ विक्रीत पाऊल ठेवल्यानंतर कंपनीने संपूर्ण भारतात एकशे चोवीस शोरूमसह एक संपूर्ण भारतातील दागिने कंपनी बनवण्याचा विस्तार केला. कल्याण ज्वेलर्सचे आंतरराष्ट्रीय स्तरा स्तरावरही अस्तित्व आहे. मध्य पूर्वेत तीस शोरूम आहेत आणि ते पाच देशांमध्ये कार्यरत करत आहेत. कंपनी सोने, स्टडेड आणि इतर दागिन्यांच्या उत्पादनांची विस्तृत श्रेणी डिझाईन करते, तयार करते आणि विकते, ज्यामध्ये लग्नासारख्या विशेष प्रसंगी वापरल्या जाणाऱ्या दागिन्यांपासून ते दैनंदिन वापरात येणाऱ्या दागिन्यांपर्यंत विविध कं किमतींचा समावेश आहे. हे सोन्याचा विमा, लग्न खरेदी नियोजन, गिफ्ट व्हाउचर आणि सोने खरेदी टिप्स यासारख्या सुविधा देखील प्रदान करते. आता आपण कंपनी ब कंपनीच्या क्वार्टरली रिझल्ट्स आणि कंपनीचे काही डिटेल्स बघू. आता आपण स्क्रीनरवर येतो आहोत. स्क्रीनवर स्क्रीनरमध्ये आपण कल्याण ज्वेलर्स बघू. आता कंपनीची मार्केट कॅप जवळपास त्रेपन्न हजार करोड रुपये आहे. Stock P almost eighty rupees आहे. करंट मार्केट प्राईस फि पाचशे बारा रुपये, जो आज बारा टक्क्याने ग्रो वाढलेला आहे. आर ओ सी चौदा, operating profit of margin six percent, profit growth आहे almost twenty percent, return on asset five percent, promoter holding sixty three percent, D I I holding म्हणजे म्युच्युअल फंड होल्डिंग आहे थर्टीन पॉईंट सिक्स पर्सेंट. त्याचबरोबर बुक व्हॅल्यू आहे forty two point three, return on equity fifteen percent, industry P E जो आहे तो थर्टी फोर आहे. इंडस्ट्रीच्या कम्पेअर केला तर स्टॉक पी जास्त आहे. त्याचप्रमाणे सेल्स ग्रोथ जर बघितली तर almost thirty four point six percent sales growth आहे quarter on quarter. Debt to equity ratio one point zero four, जी एक खूप चांगली हेल्दी डेट आहे, डेट टू इक्विटी रेशो आहे.
Return over year one year nineteen पर्सेंटचा return दिलेला आहे. त्याचप्रमाणे F I holding sixteen point four percent, earning per share six point forty five. कंपनीचा fifty two week high seven hundred ninety five आणि fifty two week low three hundred thirty six. Company dividend पण देते. डिव्हिडंड यील्ड आहे zero point twenty three percent, face value ten rupees, profit after tax six hundred sixty four. कंपनीचा सेल झाला आहे twenty three point four hundred twenty three crore. कंपनीवर कर्ज आहेत four hun four thousand five hundred fifty crores. मागच्या वर्षी four thousand two hundred ninety five crore होतं. कंपनीने कंपनीने एकोणावीस टक्के शेअर्स प्लेज केले आहेत आणि मार्केट कॅप टू सेल्स आहे टू पॉईंट ट्वेंटी सिक्स. कंपनीच्या मागील पाच वर्षाची प्राईस हिस्ट्री बघून घेऊ. तर जसं की बघू शकतात, नऊ जानेवारी दोन नऊ जून दोन हजार तेवीसपासून ब्रेकआउट दिला आहे कंपनीने, की ज्याचा हायेस्ट आहे six hundred twenty six rupees दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला, sorry, seven triple seven point eighty rupees third जानेवारी दोन हजार पंचवीसला फिफ्टी टू वीक हाय आहे आणि फिफ्टी टू वीक लो आहे four hundred thirty one rupees. P ratio बघून घेऊ. पी रेशो पण पी रेशो तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला एकशे अठ्ठावीस होता, जो की आता क्लिअर होऊन, करेक्ट होऊन आता सध्या चालू आहे सेवन्टी नाईन पॉईंट फोर आणि अर्निंग पर शेअर पण आहे सिक्स पॉईंट फोर्टी फोर. कंपनीचे पियर्स म्हणजेच कॉम्पिटिटर्स, सगळ्यात पहिली कंपनी आहे Titan, as per market cap two lakh seventy five thousand आणि सेकंड येते fifty two thousand eight hundred twenty five करोडची कल्याण ज्वेलर्स. त्याच्यानंतर P C jewellers, P N G, Thangamalai, Rajesh exports आणि स्काय गोल्ड. आता क्वार्टरली रिझल्ट्स बघून घेऊ कंपनीचा. कंपनीचा मागील डिसेंबर दोन हजार चोवीसचा जर रिझल्ट बघितला तर कंपनीने ऑलमोस्ट थर्टी नाईन पर्सेंटची ग्रोथ दाखवलेली आहे वाय ओ वाय सेल्समध्ये आणि नेट प्रॉफिट आहे दोनशे एकोणावीस करोड. प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर एकवीस टक्के प्रॉफिट ग्रोथ नोंदवलेली आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. आता आपण इन्व्हेस्टर्समध्ये बघून घेऊ. कंपनीचे इन्व्हेस्टर्समध्ये प्रमोटर्स होल्डिंग, जसं की आता आपण वरती बघितलं, प्रमोटर्स होल्डिंग आहे जवळपास त्रेसष्ट टक्क्याची promoter promoter holding. F I hold करते sixteen point thirty seven percent. त्याचप्रमाणे डी आय होल्ड करते thirteen point fifty two fifty eight percent आणि पब्लिककडे आहे seven point twenty one percent.
आता आपण पुन्हा न्यूजकडे येऊ. आता आपण कल्याण ज्वेलर्स विरुद्ध टायटन असं एक थोडं ॲनालिसिस करूया. तर ॲनालिसिस असं केलं आहे मित्रांनो की समजा जर कोणी शंभर रुपये इन्व्हेस्ट केले असतील टायटन आणि कल्याण ज्वेलर्समध्ये एकोणतीस सात जून दोन हजार चोवीस म्हणजे जून महिन्यातील दोन हजार चोवीसमध्ये जर कोणी शंभर रुपये इन्व्हेस्ट केले असतील तर त्याची किंमत वाढून वाढून एक जानेवारी दोन हजार पंचवीसला शंभर रुपयाची व्हॅल्यू झाली एकशे ऐंशी रुपये कल्याण ज्वेलर्समध्ये आणि टायटनची जी झाली ती फक्त शहाऐंशी रुपये, म्हणजे फ्लॅटच राहिली आहे टायटनमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, कल्याण ज्वेलर्सने चांगला प्रॉफिट दिलेला आहे आणि कल्याण ज्वेलर्स रि करेक्ट झाल्यानंतर सुद्धा प्रॉफिटमध्येच कंप इन्व्हेस्टरला प्रॉफिटच करून दिलेला आहे. आणि सध्या तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आता सध्याच्या प्राईसमध्ये आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा. जर समजा मित्रांनो जून महिन्यात जर कोणी शंभर रुपये इन्व्हेस्ट केले असते कल्याण ज्वेलर्स आणि पी सी ज्वेलर्समध्ये तर मात्र पी सी ज्वेलर्सने चांगला प्रॉफिट दिलेला आहे इन्व्हेस्टर्सला, कल्याण ज्वेलर्सपेक्षा जास्त प्रॉफिट दिलेला आहे. जसे की तुम्ही बघू शकता पी सी ज्वेलर्सचा हायेस्ट होता डिसेंबर अठरामध्ये तीनशे अठरा रुपयाचा प्रॉफिट दाखवत आहे, तर कल्याण ज्वेलर्सने फक्त एकशे शहात्तर रुपयाचा प्रॉफिट जनरेट केलेला आहे. तरी तुम्ही जरूर आम्हाला कळवा की पी सी ज्वेलर्स चांगले आहे की कल्याण ज्वेलर्स, कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायला हवे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण कल्याण ज्वेलर्सचे डिटेल ॲनालिसिस केले आहे. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की तुम्ही इन्व्हेस्ट करणार आहात की नाही आणि करणार आहात तर कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणार आहात. तर मित्रांनो तुम्हाला शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी एका डीमॅट अकाउंटची गरज पडेल. तर मी तुम्हाला एक अपस्टॉक्सची लिंक टाकलेली आहे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन लिंक क्लिक करून तुम्ही तुमचे डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. धन्यवाद.